नमस्कार. जगदंबा ज्वेलर्सच्या आजच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणाऱ्या, त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला आमंत्रित केलं असे मान्य अजयजी, किरणजी गाडेकर, माझे मित्र केविनजी, डॉक्टर जगदाळेजी, मान्य निलेशजी बोराटे, सर्व सन्मान्य उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आमचे मित्र अजयजी जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या एकेच जगदंबा ज्वेलर्स या ज्वेलरी शॉपचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. हडपसर हे खूप मोठं दालन आहे. हडपसर हा पुणे शहराचा एकूणच प्रवेशद्वाराचा कोपरा म्हणून ओळखला जातो. सोलापूर असेल किंवा एकूणच मराठवाडा विदर्भात जाणाऱ्यांसाठी आणि येणाऱ्यांसाठी हे प्रवेशद्वार समजलं जातं. या प्रवेशद्वारावरच आज अजयजींचं जगदंबा ज्वेलर्स या ठिकाणी हडपसरमध्ये आणि पुणे शहरामध्ये पदार्पण करत आहे. त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खूप कमी वयामध्ये मागच्या वीस वर्षामध्ये पुण्यात येऊन त्यांनी जी भरारी घेतली ती निश्चित मराठी उद्योजकांकरता या ठिकाणी अभिमानास्पद अशी कामगिरी आहे. त्यांचा आदर्श नक्की घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. सोनालीजींचं सुद्धा या हडपसरमध्ये हार्दिक स्वागत. या निमित्ताने आपण सगळीच मराठी मंडळी या क्षेत्रामध्ये पाय रोवण्याकरता या ठिकाणी पुढे जाण्याचा संकल्प सोडूयात. अशाच प्रकारची अपेक्षा माझ्या सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.